श्री गणेशाय नमः. मित्रांनो नमस्कार, तुमचे स्वागत आहे आमच्या आध्यात्मिकज्ञान या धार्मिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये श्रीमद भगवद्गीतेचा 8वा अध्याय अक्षर ब्रह्म योग बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशाच धार्मिक व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, 7व्या अध्यायात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितले की जे पुरुष आदिभूत, आदिदैव व आदियज्ञ यासह मला अंतकाळीही ते युक्त चित्ताचे पुरुष मला जाणतात, म्हणजे मला येऊन मिळतात, असे भगवंताने अर्जुनाला सांगितले. त्यावर अर्जुन भगवंताला म्हणाला, हे केशव, ते ब्रह्म काय आहे, अध्यात्म काय आहे, कर्म काय आहे, आदिभूत म्हणजे काय, आदिदैव कशाला म्हणतात? हे केशव, येथे आदियज्ञ कोण आहे आणि तो या शरीरात कसा आहे? तसेच अंतकाळी युक्त चित्ताचे पुरुष तुम्हाला कसे जाणतात? भगवान श्रीकृष्ण म्हणाले, पार्थ, परम अक्षर ब्रह्म ते आपले स्वरूप अर्थात जीवात्मा या नावाने सांगितला जातो. तसेच भूताचे भाव उत्पन्न करणारा जो त्याग तो कर्म या नावाने ओळखला जातो. उत्पत्ती विनाश असलेले सर्व पदार्थ आदिभूत आहेत. हिरण्यगर्भ पुरुष म्हणजे हिरण्यगर्भ प्रजापती ब्रह्म आदिदेव आहे. आणि हे अर्जुना, या शरीरात मी वासुदेवच अंतर्यामी रूपाने आदियज्ञ आहे. जो पुरुष अंतकाळीही माझे स्मरण करतो, शरीराचा त्याग करून जातो, तो साक्षात माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो, यात शंका नाही. पार्थ, हा मनुष्य अंतकाळी ज्या ज्या भावाचे स्मरण करीत शरीराचा त्याग करतो त्याला त्याला तो जाऊन मिळतो, कारण तो नेहमी त्याच भावाचे चिंतन करीत असतो. म्हणून हे पार्थ, तू सर्व काळी निरंतर माझे स्मरण कर आणि युद्धही कर. अशा प्रकारे माझ्या ठिकाणी मन बुद्धी अर्पण केल्यामुळे तू निसंशय मला येऊन मिळशील. पार्थ, असा नियम आहे की परमेश्वराच्या ध्यानाच्या अभ्यासरूपी योगाने युक्त दुसरीकडे न जाणाऱ्या चित्ताने निरंतर चिंतन करणारा मनुष्य परमप्रकाश स्वरूप दिव्य पुरुषाला म्हणजे परमेश्वराला जाऊन मिळतो. जो पुरुष सर्वज्ञ, अनादी, सर्वाचा नियामक म्हणजे अंतर्यामी रूपाने सर्व प्राण्यांना कर्मानुसार शासन करणारा, सर्वांचे पालन पोषण करणारा, सूर्याप्रमाणे नेहमी चेतन प्रकाशरूप आणि अविद्या मायेच्या अत्यंत पलीकडील अशा शुद्ध सच्चिदानंद घन परमेश्वराचे स्मरण करतो, तो भक्तियुक्त पुरुष अंतकाळीसुद्धा योगबलाने भुवयाच्यामध्ये प्राण स्थापन करून मग निश्चल मनाने स्मरण करीत त्या दिव्यरूप परमपुरुष परमात्म्याला प्राप्त होतो.
पार्थ, वेदवेत्ते विद्वान ज्या सच्चिदानंद घनरूप परमपदाला अविनाशी म्हणतात, आसक्ती नसलेले प्रयत्नशील संन्यासी महात्मे ज्याच्यामध्ये प्रवेश करतात आणि ज्या परमपदाची इच्छा करणारे ब्रह्मचारी ब्रह्मचर्याचे आचरण करतात, ते परमपद मी तुला थोडक्यात सांगतो. पार्थ, सर्व इंद्रियाची द्वारे अडवून मनाला हृदयाच्या ठिकाणी स्थापन करून योग धारणेत स्थिर होऊन जो पुरुष ओम या एक अक्षररूप ब्रह्माचा उच्चार करीत आणि त्याचे अर्थस्वरूप निर्गुण ब्रह्म जो मी त्याचे चिंतन करीत देह टाकून जातो, तो परमगतीला प्राप्त होतो. जो पुरुष माझ्या ठिकाणी अनन्यचित्त होऊन नेहमी मज पुरुषोत्तमाचे स्मरण करतो, त्या नित्य माझ्याशी युक्त असलेल्या योग्याला मी सहज प्राप्त होतो. पार्थ, परमसिद्धी मिळवलेले महात्मे एकदा मला प्राप्त झाल्यावर दुःखाचे डोंगर असलेल्या क्षणभंगूर पुनर्जन्माला जात नाही. हे पार्थ, ब्रह्मलोकापर्यंतचे सर्व लोक पुनर्जन्माला येतात, परंतु पार्थ मला प्राप्त झाल्यावर पुनर्जन्म मिळत नाही, कारण मी कालातीत आहे आणि हे सर्व ब्रह्मदेवाचे लोक काळाने मर्यादित असल्यामुळे अनित्य आहेत. ब्रह्मदेवाचा दिवस 1000 चतुर्युगाचा असून रात्रही 1000 चतुर्युगाची असते. हे जे योगी तत्वतः जाणतात ते काळाचे स्वरूप जाणणारे आहेत. पार्थ, सर्व चराचर सृष्टी ब्रह्मदेवाच्या दिवसाच्या आरंभी अव्यक्तापासून म्हणजे ब्रह्मदेवाच्या सूक्ष्म शरीरापासून उत्पन्न होतात आणि ब्रह्मदेवाच्या रात्रीच्या आरंभी त्या अव्यक्त नावाच्या ब्रह्मदेवाच्या सूक्ष्म शरीरात विलीन होतात. पार्थ, तोच हा भूत समुदाय पुन्हा पुन्हा उत्पन्न होऊन प्रकृतीच्या अधीन असल्यामुळे रात्रीच्या आरंभी विलीन होतो व दिवसाच्या आरंभी पुन्हा उत्पन्न होतो. त्या अव्यक्ताहून फार पलीकडचा दुसरा विलक्षण जो सनातन अव्यक्त भाव आहे तो परम दिव्य पुरुष सर्व भूते नाहीशी झाली तरी नाहीसा होत नाही. त्याला अव्यक्त अक्षर ब्रह्म असे म्हणतात. त्यालाच श्रेष्ठ गती म्हणतात. ज्या अव्यक्त भावाला प्राप्त झाल्यावर मनुष्य परत येत नाही. हे माझे सर्वश्रेष्ठ ठिकाण आहे. पार्थ, ज्या परमात्म्याच्या ठिकाणी सर्व भूते आहेत आणि ज्या सच्चिदानंद घन परमात्म्याने हे सर्व जग व्यापले आहे, तो सनातन अव्यक्त पुरुष अनन्य भक्तीनेच प्राप्त होतो. हे पार्थ, ज्या काळी शरीराचा त्याग करून योगी परत जन्माला न येणाऱ्या गतीला प्राप्त होतात आणि ज्या काळी जन्माला येणाऱ्या गतीला प्राप्त होतात तो काळ अर्थात दोन मार्ग आहेत, ते मी तुला सांगतो. पार्थ, ज्या मार्गात ज्योतिर्मय अग्नीची देवता अभिमानी आहे, त्या दिवसाची अभिमानी देवता आहे, शुक्ल पक्षाची अभिमानी देवता आहे आणि उत्तरायणाच्या 6 महिन्याची अभिमानी देवता आहे. त्या मार्गात मेल्यावर गेलेले ब्रह्मज्ञानी योगी वरील देवताकडून क्रमाने नेले जाऊन ब्रह्म्याला प्राप्त होतात. आणि ज्या मार्गात धुराची अभिमानी देवता आहे, रात्रीची अभिमानी देवता आहे, कृष्ण पक्षाची अभिमानी देवता आहे आणि दक्षिणायनाच्या 6 महिन्याचा अभिमानी देवता आहे, त्या मार्गात मेल्यावर गेलेला सकाम कर्म करणारा योगी वरील देवताकडून नेला जातो. पुढे तो चंद्रतेजाला प्राप्त होऊन स्वर्गात जातो व आपल्या शुभ कर्माची फळे भोगून परत येतो. हे पार्थ, कारण जगाचे हे दोन प्रकारचे शुक्ल आणि कृष्ण अर्थात देवयान व पितृयान मार्ग सनातन मानले आहेत. यातील ज्या मार्गाने गेले असता परत यावे लागत नाही, अर्चिरा मार्गाने गेलेला परमगतीला प्राप्त होतो आणि दुसरा म्हणजे धूम्र मार्गाने गेलेला पुन्हा परत येतो, म्हणजे जन्ममृत्यूला प्राप्त होतो. हे पार्थ, अशा रीतीने या दोन मार्गांना तत्वता जाणल्यावर कोणीही योगी मोह पावत नाही. म्हणून हे अर्जुना, सर्व काळी समबुद्धिरूप योगाने युक्त हो, अर्थात नेहमी माझ्या प्राप्तीसाठी साधन करणारा हो. पार्थ, योगी पुरुष तत्वता या रहस्याला जाणून वेदाचे पठण, यज्ञ, तप, दान इत्यादी जे करण्याचे पुण्यफल सांगितले आहे त्या सर्वांना निसंशय ओलांडून जातो आणि सनातन परमपदाला प्राप्त होतो. अशा रीतीने हा 8वा अध्याय समाप्त झाला. जय श्रीकृष्ण.